तर गाईज, हे पाहू शकता कापूस. आणि इकडे याले करणं सर्व बारीक असं पूर्ण बारीक करून पूर्ण हे ठेवायचं. एवढा माल नाही इथं. किती किती बसते इथं होती बाबा? चार क्विंटल. तर गाईज, हे पाहू शकता चार क्विंटलची जागा. पूर्ण बारीक कर रे बाबा पूर्ण, फक्त डोक्याला पाहिजे लागत नाही तर. का जाता गावले तू? नेऊन देऊ का तुला? हो रे, देतो ना नेऊन. चाल चाल चाल.
हो जाता का?
सांग सांग, बस नेऊन देतो तुले.
घे, झाला का तावला?
हो मग झालं, घ्या ना. काय करायचं आहे? चार क्विंटल कापूस कर पूर्ण बारीक. पाहिजे डोक्याला लागन. सांग मग, देऊन देऊ का तुला गावले? जाता बसमध्ये बसून देतो. पाहिजे ते पाय, ते पाय लागन, ते पाय सल्ला का तिथं लागन. लागलो तर आता. अरे म्हणा, थकलाई? सर्दी आहे का? काहून गोळ्या कोण नाही घेतल्या मग? पाहिजे ते डोक्याला लागन, डोक्याला लागन बाबू होता असं. तर गाईज, भाऊ आपल्याला काही काम नाही आहे. आपलं काम आहे व्हिडिओ बनवायचा. आता व्हिडिओ बनतो मस्त. आपला ब्लॉगचा झाला समजून जा एवढाच. पाहू अजून काय सीन होते तर.